आपल्याला कमळाच्या चिन्ह बोर्डे बटन दाबून रामभाऊ सातपुते यांना नरेंद्रभाई मोदी यांच्या शिलेदार म्हणून आपल्याला लोकसभेत पाठवून द्यायचं आहे. आपण बघतोय की गेले काही दिवस भारतीय जनता पार्टीवर वेगवेगळ्या माध्यमातून टीका आणि टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु तुम्ही आपण सुज्ञ नागरिक आहात, त्यामुळे आपल्याला माहित आहे खऱ्या अर्थानं विकास कुणी आणला, खऱ्या अर्थानं विकास कुणी आणला. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली शासनानं या ठिकाणी
एकच झेंडा, एकच झेंडा, एकच एकच.
पंचायतच्या गटतटासाठी किंवा कोणतरी एक लाभार्थी आहे, ते एक लाभार्थ्याचं ऐकून या ठिकाणी मतदान करायचं नाही. आज आपण बघतोय की राजकारण हे गावातल्या प्रश्नावरती आज या ठिकाणी राजकारण होऊ लागले. आता रामेश्वरजींनी सांगितलं आडवा जिरवा काय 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 काय, परंतु मी आपल्या भागातील लोकांना एवढंच सांगू इच्छितो, या अडवण्यात आणि जिरवण्यातच आपलं सगळं गेले. कधी तर आपण कामाची पावती पोचपावती दिली पाहिजे. आज जे राजकारण चाललं बंधूनो, प्रत्येक वेळेला यायचं, डोळा हाणायचं, निघून जायचं, हे जरा कुठेतरी थांबलं पाहिजे का नाही? परंतु आज मी नंदेश्वर गावाला, नंदेश्वर गावाच्या विकासासाठी आज जवळजवळ 21 कोटी 98 लाख रुपये या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासासाठी दिले. म्हणून हे किती दिवसात हे आज आमदार होऊन जवळजवळ 3 वर्ष झाली, एक वर्ष तर माझं कोरोनात गेलं सर. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आज 22 कोटी रुपये नुसत्या फक्त तुम्ही 5 कोटी म्हणतो आधी 22 कोटी रुपये आपण नंदेश्वरच्या विकासासाठी दिलेले आहेत. आज आपण बघतोय कित्येक वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न आपल्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याच्या सिंचनाचा, याच ठिकाणी याच व्यासपीठावर या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या या ठिकाणी आले होते. आले होते का नाही पोटनिवडणुकीमध्ये? पोटनिवडणुकीमध्ये बंडोपंत काय शब्द दिला होता?
तुम्ही या ठिकाणी पोटनिवडणुकीत मला भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार तुम्ही निवडून द्या, मी या राज्यामध्ये या सरकारचाही करेक्ट कार्यक्रम करतो आणि तुमचा पाण्याचाही प्रश्न मी या ठिकाणी सोडवतो, अशा पद्धतीचा शब्द याच व्यासपीठावर याच गावामध्ये दिला होता बंधूंनो, बरोबर आहे ना? मग आज देवेंद्रजी कुठे चुकलेत? सरकारचा बी करेक्ट कार्यक्रम केला ना, तुम्ही मतरूपी आशीर्वाद देऊन या ठिकाणी पोटनिवडणुकीमध्ये मला निवडून दिलं आणि मला निवडून दिल्यानंतर या ठिकाणी देवेंद्रजींनी या ठिकाणी 24 गावची उपसा सिंचन योजना गेल्या 1.5 वर्षापासून मी आणि साहेब त्या ठिकाणी जे प्रयत्न करत होतो, साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला जे 24 गावची उपसा सिंचन योजना आहे ही आज पहिला टप्पा शेलेवाडीपर्यंतचा आहे, दुसरा टप्पा हा ह्याच्यावर आहे, 40 धोंड्यापर्यंत आहे आणि तिसरा टप्पा आपल्या नंदेश्वर बोसेच्या माळावर या ठिकाणी पाणी येणार. आज आपण बघतो ही जवळजवळ 700 कोटीची योजना आहे. या 700 कोटीच्या योजनेमध्ये आज या ठिकाणी 700 कोटीचा प्रकल्प आज या ठिकाणी देवेंद्रजींनी आज आपल्याला दिला. मग आज आपण ते दिल्यानंतर आज पाण्याचा प्रश्न सुटला, म्हणजे काम सर्व आणि वैद्य मरो असं काय आपलं आहे का? आज आपण मंगोडकर आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे की इथे चाललेलं राजकारण, मी आता येता येता कानोसा घेत होतो, काय बाबा नंदेश्वरात कसं होईल. आमचे वस्ताद चौंडे पैलवान, नामदेवराव, आपण सगळेजण माऊलींच्या कुठे गेले होते? माऊलीच्या कट्ट्यावर बसलो होतो का नाही? किती जण होती तिथं? अजून योजना मंजूर व्हायची होती. मी अधिवेशनामधून त्या ठिकाणी मी परत आलो होतो अधिवेशनाच्या सुट्टीच्या कालावधीत. तुम्ही गाववाल्यांनी मला काय शब्द दिला होता?
पाणी आणलं तर तुमचा देवाऱ्यावर फोटो लावले.
नाही नाही नाही, ते तर ते म्हणला होता पाल पडू देणार नाही. पण आज पैलवान तुम्ही नामदेवराव दोघच जागताय, भारतराव दामजी, बाकीची कुठे गेली? आज ही प्रश्न गाववाल्यांनी विचारले पाहिजे. आज माऊलीच्या दारात तुम्ही मला शब्द देताय, पाल सुद्धा पडणार नाही, पण करताय तुम्ही कोणासाठी? आज मी दिलेलं आपल्याला सांगतोय, फक्त गावाला दिलेलं सांगतोय. आज समोरचा उमेदवार काय दिलं गावासाठी मला सांगा. किती लाभार्थी आहेत गावातला? एक आहे लाभार्थी, एक आहे, आहे आहे का नाही?
एका लाभार्थ्यासाठी गावाला सगळं मागं जायचं का? त्यांची त्यांनी जातील, टाकतील मत. पण या नंदेश्वरला आजपर्यंत मला सांगा, 2-3 वेळा आपण खासदार म्हणून निवडून दिलं. या राज्याचं सर्वोच्च पद होतं, या देशाचं सर्वोच्च पद होतं, पण गावाला काय दिलं? आपली टकुरीच फोडली गेली. नामदेवराव, बरोबर आहे का नाही? त्याची बाजू धर, त्याचं डोकं फोड, त्याचं बाजू धर, एवढंच गावात मी केलंय. परंतु आज मी सगळ्यांना या निमित्तानं बऱ्याच वेळेला तर या भागातल्या पोरांना विनंती केलेली आहे की राजकारण अडवायचं आणि जिरवायचं ही करू नका. राजकारण विकासाचं राजकारण करूया. कारण या नवीन पिढी आहे, नवीन पिढीला विनंती आहे, जुने विचार थोडेसे आपण मागे टाकले पाहिजेत, नवीन पिढी आपल्याला पुढे आली पाहिजे. अनेक प्रश्न आहे. पाणी आलं म्हणजे आपले सगळे प्रश्न सुटले असं नाही. पाणी आल्यानंतर सुद्धा खूप काम आहे. आज जमिनीचा पोत बिघडलेला आहे, जमीन नीट ताळ्यावर आणावं लागेल. त्या ठिकाणी असणारे पैसे, त्या ठिकाणी असणाऱ्या योजना या शेतकऱ्यांच्या पर्यंत दिल्या पाहिजेत. केंद्रामधून जे असणारे करोडो रुपयाच्या ज्या योजना आहेत, जे शेतकऱ्यापर्यंत ठिबक असेल किंवा त्या ठिकाणी कुठलं पीक घ्यायचं, माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल, या अनेक योजना आपल्यापर्यंत आणून आपल्या शेतकऱ्याला या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि मग तो शेतकरी शेती करेल, त्याचा माल पिकवेल आणि तो माल त्या ठिकाणी बाजारात घेऊन जाईल. बंधू, नुसतं या ठिकाणी पाणी आणलं, काम संपलं असं नाही, अजून खूप काम आहे, बरंच काम करायचं आहे. आतापर्यंत आपण बघितलंय, याच गावातून पाणी आलं आलं म्हणून आपण उठून निघून गेलतो, परंतु आज खऱ्या अर्थाने पाणी येऊ लागलंय. आणि पाणी आल्यानंतर सुद्धा आज या ठिकाणी मी या म्हैसाळ आणि उजनी आणि या ठिकाणी असणारा भीमाच्या नदीकाठचा जो भाग असेल, मान नदीकाठचा जो भाग असेल, मी आज आपल्याला एक ठिकाणी आश्वस्त करतो, याच ठिकाणी देवेंद्रजींनी या ठिकाणी शब्द जसा दिला होता त्याच ठिकाणी आज मी आपल्याला शब्द देतो, येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये या मंगळवेढ्याचा एक गुंठा सुद्धा विदाऊट सिंचनाचा राहणार नाही. 100% सगळ्या शेतींना पाणी देण्याचं काम या ठिकाणी या पुढच्या कालावधीत आपण करू. या पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने केला पाहिजे, हे पाणी आज या ठिकाणी जेवढं येणार आहे ते पाणी जास्तीत जास्त शेतीला कशा पद्धतीने आपण वापरता आलं पाहिजे, हे पाणी या ठिकाणी आज आपण बघतोय. त्या पाण्याचा वापर करून इस्रायल टेक्नॉलॉजी असेल किंवा जगामध्ये कुठल्याही पद्धतीची आज आपण बघतोय, कमी पाण्यावर शेती करणारे देश सुद्धा बरेचसे आहेत, पण त्या टेक्नॉलॉजी जर आपण या ठिकाणी राबवल्या तर नक्कीच आपल्या भागाचा सुद्धा सुजलम सुफलम या पुढच्या कालावधीत होईल. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की गट तटाची ही निवडणूक नाही मित्रांनो, ही निवडणूक या देशाचा विकास आणि ही देश सुरक्षित राहण्याची निवडणूक आहे बंधूंनो.
कारण आज आपण बघतोय गावातल्या गट तटावर एक जण कोणतर लाभार्थी असला तर त्या ठिकाणी सगळ्या गावानं त्याच्या मागे जायचं, त्यांना कुठं अडकावत बसायचं, यात तुला अडकावलं, त्यात तुला अडकावलं. मग आम्हाला अडकावता येत नाही का? येतंय का नाही अडकावता? आम्ही करतो तसलं घाणेरडं राजकारण. परंतु या निमित्तानं आपल्याला एवढं एकच सांगणार, एकच विनंती आहे की जुने नामदेवराव, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही राजकारण केलं आतापर्यंत त्या गावात, या भागात. आज या ठिकाणी आपण बघतोय की कित्येक घरं आज राजकारणात जी असणारी आहे, जी या ठिकाणी राजकारणाच्या पटलाच्या बाहेर गेलेली आपण किती बघतोय बंधूंनो. राजकारणामध्ये या भागामध्ये काय किती विकास झाला आणि काय योजना आल्या, किती पद्धतीने झालं, किती पद्धतीने आपल्या भागाचा विकास झाला. आज बंधूंनो मी तळमळीने तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की या आपण नुसता फक्त आपल्या वैयक्तिक विकासापासून गावाचा विकासही झाला पाहिजे. कारण मी आज या ठिकाणी रात्रंदिवस त्या ठिकाणी कधी कधी एखाद्या दिवशी त्या ठिकाणी मुंबई, दुसऱ्या दिवशी मंगळवेढा, पंढरपूर आणि तिसऱ्या दिवशी परत मुंबई. मी रोज रात्री अप अँड डाऊन आठवड्यातनं दोन दोन तीन तीन वेळाला मुंबईला त्या ठिकाणी जाणं, त्या ठिकाणी असणाऱ्या मिटिंग असतील, त्या ठिकाणी आज मिळणारा निधी असेल, आपल्या भागाला मिळणारा निधी असेल, तर तो निधी आणण्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी दिवस रात्र कधी बघितला नाही. कारण का, माझा मंगळवेढा पंढरपूर हा मतदारसंघ बऱ्याच वर्षाचा उपेक्षित आहे. बऱ्याच योजना यामध्ये राहिलेल्या आहेत, त्या बराच निधी या मतदार, कारण आज एवढा निधी देऊन सुद्धा या ठिकाणी आपल्या गावाच्या समस्या 100% सुटलेल्या आहेत का? नाही. कारण अजून आपल्याला त्याच्यावरती काम करायचं आहे. आज 100% विकास नाही, परंतु ज्या पद्धतीनं बऱ्याच रस्त्यावर मुरमाची पाटी पडली नव्हती त्या ठिकाणी कडीकरणाचा असेल, डांबरीकरणाचा असेल, त्या ठिकाणी रस्ता तर होऊ लागला. आज पाण्याचे प्रश्न सुटायला लागले. आज समाज मंदिराच्या बाबतीत कधी जात गोत धर्म पंथ आम्ही बघितला का? प्रत्येक ठिकाणी कुठलंही मंदिर असो, कुठलंही समाज मंदिर असो, त्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलं. त्या ठिकाणी राजकारण नाही बघितलं. एखादा समाज त्या ठिकाणी जर काम करत असेल, एखादा जर युवक त्या ठिकाणी काम करत असेल, तर 100% त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागं उभा राहणं हे सुद्धा आमचंच काम आहे. परंतु अशा खोटारड्या राजकारणापासून आपण या नवीन पिढीला माझी मनापासून आणि तळमळीची विनंती आहे की हे राजकारण जरा बदलूया. कारण या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच आपल्याला आपल्या भागाचं नुसतं पाणी आणून चालणार नाही, पण पाणी आणून इथले रस्ते असतील, या शेती असेल, शेतीला लागणारे जोडधंदे असतील, या सगळ्याचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्याला आपली एकजूट दाखवली पाहिजे. मी त्याच्या मागं, मी त्याच्या गटाचा, मी त्याच्या गटाचा असं म्हणून चालणार नाही.
मी आपल्याला या निमित्तानं परत एकदा विनंती करतोय, तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आज देशामध्ये जे जे काही कामं केलं, बरंच वक्त्यांनी सांगितलं, आता गोपी शेठ बी सांगतील, परंतु ही निवडणूक आज आपण बघतोय, समोरचा उमेदवार ही निवडणूक गोपी शेठ ही बापाचं नाव सांगत नाही, काँग्रेसचं नाव सांगत नाही, स्वतः आणि इथं काय नाही, कारण शेतकरी आज आपण बघतोय कुठल्या 5 वर्षात मला सांगा ना, आज स्वातंत्र्य मिळून तर 75 वर्ष झाले, या 75 वर्षामध्ये कुठल्या सरकार, बरीचशी सरकार आली गेली, सगळी झाले गेलेत, पण कुठली 5 वर्षे शेतकरी सुखी होता मला सांगा कुठल्या सरकारच्या कालावधीत? प्रत्येक शेतकरी प्रत्येक या ठिकाणी सरकारच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याचा थोडा कमी जास्त या ठिकाणी नफा तोटा झालेलाच आहे. परंतु एखादा मुद्दा घ्यायचा, आज आपण बघतोय शेतकऱ्यासाठी या ठिकाणी मोदीजींनी आज पीएम किसान योजना असेल, राज्याने नमो किसान योजना असेल, 12,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळतात की नाही? आज दुधाच्या बाबतीत बघते बऱ्याचशा शेतकऱ्यांना, कारण दुधाचं भाव वर चढ, कारण इंटरनॅशनल लेवलला ज्या पद्धतीनं भाव कमी जास्त होतो तर इथलाही त्या ठिकाणी भाव कमी जास्त होत असतो, परंतु राज्याने या ठिकाणी 5 रुपये अनुदान देण्याचं काम केलं. 5 रुपये अनुदान देत असताना काही डेअरीवाला असेल किंवा अधिकारी असतील, ह्यांच्या चुकीमुळे काही शेतकऱ्याला या ठिकाणी काही स्पेलिंग मिस्टेक असेल, कारण फॉर्म भरण्याच्याही प्रक्रिया थोड्याशा किचकट होत्या, परंतु 5 रुपयाचं सुद्धा अनुदान ज्या ज्या शेतकऱ्याला मिळालेलं नाही त्या शेतकऱ्याला सुद्धा 100% या पुढच्या कालावधी राज्य सरकार देईल, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि या शेतकऱ्याच्या मोलमजुराच्या या सगळ्यांच्या भरभक्कमपणाने पाठीमागं असणारं हे राज्य आणि केंद्र सरकार आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी या सरकारच्या पाठीमागं राहायचं आहे. म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, आपला देश सुरक्षित आणि विकसनशील जर करायचा असेल आणि या देशाचा दबदबा जगामध्ये आपल्याला जर ठेवायचा असेल, बंधूंनो एक छोटंसंच उदाहरण या निमित्तानं देतो की रशिया आणि युक्रेनमध्ये जे लागलेलं युद्ध होतं त्या युद्ध या ठिकाणी आज आपण आपल्या भारताचे कितीतरी पंतप्रधान बघितले, परंतु आपले भारतीय नागरिक त्या ठिकाणी युक्रेनमध्ये अडकलेले होते. पण ते युक्रेनमधले नागरिक सोडवण्यासाठी मोदीजींनी दोन्ही देशाला शब्द टाकला, तुम्ही काही तासाकरता त्या ठिकाणी तुम्ही युद्ध थांबवा, आमचे नागरिक त्या ठिकाणी सुरक्षित बाहेर काढायचे आहेत. तर दोन्ही देशांनी तो शब्द ऐकला, ते युद्ध जगात चाललेलं जे युद्ध आहे ते काही तासाकरता थांबलं आणि आपल्या भारतीयांना त्या ठिकाणी त्यामध्ये बरेचसे पाकिस्तानचे सुद्धा गाड्या भारताचा झेंडा लावून पाकिस्तानला गेल्या आणि भारतीय नागरिक 100% सुखरूप आपल्या भारतात आणले. आज मला सांगा, आतापर्यंत पंतप्रधान बघितले आपण, असा कुठल्या देशाला शब्द टाकून कोण दोष युद्ध थांबलेत का? परंतु मोदीजींनी ते थांबवलं. आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, ज्या अमेरिकेमध्ये मोदीजींना व्हिसा दिला नव्हता, म्हणजे येण्याचं नाकारलं होतं, यायला परवानगी अमेरिकेमध्ये दिली नव्हती, परंतु त्याच अमेरिकेनं, त्याच राष्ट्राध्यक्षानं मोदीजींच्या बाबतीत जे गौरव उद्गार जे काढलं ते म्हणजे मोदी is the boss. म्हणजे मोदी जगामध्ये बॉस आहेत. आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात, कित्येक देशाचे पंतप्रधान मोदीजींना नमस्कार करून त्या ठिकाणी सांगतात की आज तुमचा आदर्श घेऊन आज या ठिकाणी आम्ही आमचा देश चालवतो. मग असे मोदीजी आज या ठिकाणी आपण बघतोय, आपल्या लोकलच्या खालच्या इथल्या राजकारणापायी या ठिकाणी आपण देशाचं भविष्य बिघडवू नये एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि नंदेश्वर आणि पंचक्रोशीतून आपण सगळ्यांनी भरघोसपणाने या पद्धतीनं आपल्या या पुढच्या कालावधीत सुद्धा आपण अशाच पद्धतीने जर विकास करायचा असेल आणि विकासाची गंगा अधिकतेनं आपल्याला जर वाढवायची असेल तर आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला मोदीजींना परत पंतप्रधान करण्यासाठी आपले उमेदवार आहेत राम सातपुते, हा चळवळीतला युवक आहे. जसे गोपी शेठ या ठिकाणी चळवळीतून पुढे आलेले आहेत, तशाच पद्धतीनं आमदार राम सातपुते सुद्धा एक चळवळीतला युवक आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. ऊस तोड मजुराचा तो मुलगा आहे. त्या ठिकाणी त्याला गरिबीची सगळ्यात जाणीव आहे. असा असणारा उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळासमोरील बटन दाबून मोदीजींना परत पंतप्रधान करण्यासाठी आपण त्यांना भरघोस मतदान करावं एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.